नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी या क्षणाची सर्वात मोठी आणि पोटात धस्स करणारी बातमी, आपण खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा मिळणार की नाही या एकाच प्रश्नाच्या उत्तराची वाट या ठिकाणी पाहतोय. कोणती आहे ती एक गोष्ट की जी तुमचा विमा निश्चित करणार आहे, तुम्हाला विमा मिळणार किती, ती गोष्ट आपण जाणून घेऊया. की मित्रांनो, ते कोड आहे पीक विमा, पीक कापणीचा अंतिम अहवाल जो काही आहे तर तो आज आपण याच अंतिम अहवालाची माहिती या ठिकाणी पाहणार आहोत, कारण या कागदावर आपल्या लाखो शेतकरी बांधवांचं भविष्य अवलंबून आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात सोयाबीन, कापूस आणि तुरीच्या अंतिम तारखा दडलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला पीक विमा मिळण्याचा मार्ग कधीपासून मोकळा होतोय, जेणेकरून आपल्याला वाट पाहायला हरकत नाहीये, ती तारीख सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पीक विमा मिळण्याचं गणित खूप सोपं आहे मित्रांनो, परंतु तितकंच किचकट सुद्धा आहे. आपल्याला वाटतं, अनेकदा वाटतं की पीक विमा भरला म्हणजे आपल्याला पीक विमा या ठिकाणी लवकरात लवकर मिळावा, ही प्रत्येक शेतकरी बांधवांची, तुमची, माझी, सगळ्यांची इच्छा असते. आता हे सत्य आहे की पीक कापणीच्या प्रयोगातून जे उत्पन्न निश्चित होईल ते जर उंबरठा उत्पादनापेक्षा कमी भरलं तरच तुमचा विमा, पीक विमा या ठिकाणी मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. ही नुसती आकडेवारी नाहीये मित्रांनो, हा आपल्या मातीचा, मेहनतीचा या ठिकाणी हिशोब आहे. या पार्श्वभूमीवरती मूग, उडीद, बाजरी आणि मका यांसारख्या पिकांचे अंतिम पीक कापणी प्रयोग यशस्वीरित्या पूर्ण झालेले आहेत. आणि जर आपण स्टँडर्ड पद्धतीने बघितलं तर याची आकडेवारी पंधरा नोव्हेंबर पासून कृषी आयुक्तालयाला पाठवायला सुरुवात या ठिकाणी करावी लागते आणि ती झालेली सुद्धा आहे. म्हणजेच या पिकांसाठी आता फक्त अंतिम निर्णयाची या ठिकाणी प्रतीक्षा आपल्याला बघावी लागणार आहे. लक्ष वेधून घेतलेलं आहे मित्रांनो, ते सगळ्यात मोठं जे काही पीक आहे तर ते म्हणजे सोयाबीन. सोयाबीनची अंतिम आकडेवारी शासनाला पंधरा डिसेंबर पर्यंत सादर करणं बंधनकारक आहे. आता ही तारीख तुमच्या कॅलेंडरवरती आहे, टिक करून ठेवा, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की येणारी पंधरा तारीख जी काही आहे तर ती खूप महत्वाची आहे. आता काय महत्वाचं आहे पंधरा तारखेला, तर सोयाबीनचा जो काही डेटा आहे तर तो पंधरा डिसेंबर पर्यंत जमा होणार आहे. हा डेटा पंधरा डिसेंबरला जो काही जमा झालेला आहे तर तो कंपनीला एकतीस डिसेंबर पर्यंत म्हणजे पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये द्यावा लागणार आहे, दिला जाणार आहे. यानंतर फक्त तीन आठवड्यात पीक विमा कंपनीला विम्याचं वितरण करण्याचे निर्बंध या ठिकाणी दिले जातील. मित्रांनो, याचा अर्थ असा, जर डेटा वेळेवर सादर झाला तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याच्या रकमेचं जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. सध्या सोयाबीनच्या काढणीचा आणि अंतिम डेटा जो काही आहे तर तो जमा करण्याचा वेग या ठिकाणी खूप वाढलेला आहे, वेगाने हे काम सुरू आहे.
आता कापूस आणि तुरीची वेगळीच व्यथा आहे. कापूस आणि तूर या पिकांचं जर आपण बघायला गेलो तर यांची कथा थोडीशी वेगळी आपल्याला पाहायला भेटते. सध्या कापसाची पहिली वेचणी सुरू आहे, यानंतर दुसरी वेचणी आणि गरज पडलीच तर तिसरी वेचणी सुद्धा आपल्याला घ्यावी लागते. या पिकांचे पीक कापणी प्रयोग थेट फेब्रुवारीपर्यंत चालतात, त्यामुळे यांचा अंतिम डेटा फेब्रुवारी नंतर सादर केला जातो. पण दिलासा काय, तर कापूस आणि तूर वगळता खरीपाच्या इतर सर्व पिकांची अंतिम आकडेवारी पंधरा डिसेंबर पर्यंत जाहीर होण्याची चिन्ह आहे. आता अंतिम अहवाल काय सांगतो, तर पीक कापणीच्या या अंतिम अहवालानुसार जे जिल्हे, जे तालुके, जी महसूल मंडळ नुकसानग्रस्त दिसतील त्याच भागातील पात्र शेतकरी बांधवांना हा पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, पंधरा डिसेंबर ही तारीख आपल्या सर्वांसाठी खूप निर्णायक आहे. लवकरच कोणत्या जिल्ह्याची नेमकी काय परिस्थिती आहे याचं चित्र अगदी स्पष्ट आणि क्लिअर त्या ठिकाणी होणार आहे. याबद्दलची प्रत्येक नवीन अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं वचन आम्ही देतो. त्यामुळं तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भागात यंदा पीक विम्याचा किंवा पीक कापणीचा अहवाल कसा येणार, आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sheti ek sheti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण अपडेट सोबत. धन्यवाद. जय जवान, जय किसान मित्रांनो.